मल्हारराव होळकरांचं विशेष काय माहितीये? ज्या काळात स्त्रीला उमऱ्याच्या आत सुद्धा पदर ओढून राहावं लागायचं, त्या काळात त्यांनी आपल्या मुलापेक्षा सुनेवर जास्त विश्वास ठेवला आणि हिंदुस्थानचं राज्य तिच्या ओटीत घातलं. धनगर समाजातील मल्हारराव बाजीरावांपासूनच पेशवे राजकारणात सक्रिय असल्याचं दिसतात. बाजीरावांचे ते मित्र होते असंही म्हटलं तरी चालेल. शिंदे आणि holkar या दोन मैतरांच्या जोरावरच तर बाजीरावांनी हिंदुस्थानभर उड्या घेतल्या. या मल्हाररावांचे आज पुण्यस्मरण. त्यानिमित्ताने त्यांच्या कारभारातील कर्तृत्वाबद्दल मी सांगणार आहे. मल्हाररावांकडे इच्छाशक्ती दुर्दम्य होती. घोड्यांच्या पागा करताना त्यांना स्वप्न पडायची ती रणांगणावर जायची. त्याचवेळी पुण्यामध्ये बाजीराव पेशवे शाहू छत्रपतींना भेटून पेशवाईंची वस्त्रे मिळवून आले होते. बाजीरावांची नजरही तयार. माणसे हेरण्यात ओळखण्यात ते पारंगत. शिंदे आणि पवार हिंदुस्थानावर होतेच, त्यात holkar नव्हे. पवारांचं अस्तित्व लयास जाण्यास सुरुवात झालेली. अशातच हिंदुस्थानात तिसरा वाटेकरी कुणाला हवा असेल? शिंदे महत्वाकांक्षी पण तेवढेच धुरंधर. मल्हाररावांशी उघड विरोध त्यांनी हयातीत केव्हाच पुकारला नाही. उलट गरजेला निकडीला मराठ्यांच्या राज्यासाठी मदतीलाच धावून आले. मल्हाररावांनी बाजीरावांचे अनुकरण करत आपलं स्थान एक पुण्यापासून दूर हिंदुस्थानात स्थापन केलं. जेजुरीला त्यांचा वाडा. पुण्यात जाताना एके दिवशी एका शिवमंदिरात एक लहान मुलगी महादेवाला दिवाबत्ती करण्यासाठी आली. एवढ्या मातबर माणसांसमोर ती जराही भुसली नाही. मल्हारराव पाहतच राहिले. स्त्रियांमध्येही गुण असत, मात्र ते घारीसारख्या अशा तीक्ष्ण नजरेत पडायचेच नाहीत. मल्हाररावांनी मात्र स्त्री पुरुष असमानतेचा चष्मा लावलाच नव्हता. मुलगी मनात भरता क्षणीच त्यांनी तिथल्या पाटलांशी बोलणी केली. घरात सून आली. मल्हारराव सतत मोहिमेवर असत. इतर व्यवहार पाहण्यासाठी अहिल्याबाई होत्याच, पण त्यांना कारभारासाठी तयार करताना ते कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची हे पत्रात वाचलं की समजतं ती त्यांची दूरदृष्टी. आपल्या पुत्राच्या निधनानंतर अहिल्याबाई आपल्या सवतीसोबत सती जाण्याची तयारी करत होत्या. तू माझ्या मुलासारखीच असं म्हणताना मल्हाररावांनी अहिल्याच्या पाया पडल्या. मुक्ता आणि मालोजी लहान होते. अहिल्याबाईंनी सासऱ्यांचे मन राखले. त्या दोघांमध्येही एक तिहेरी नातं होतं, म्हणजे गुरु शिष्य, सून सासरा आणि ते तिचे स्वामी सुद्धा होते. मोहिमेवर असताना त्यांनी कधीच तिजोरीतून ऐवजाची मागणी केली नाही. उलट आपला खर्च मोहिमेवरच भागवून घरी दौलत पाठवत राहिले.
होळकरशाही सगळ्यात जास्त श्रीमंत राज्य झालं ते याचमुळे. मल्हाररावांच्या पश्चात माहेश्वरात जाऊन वस्त्रोद्योग आदी उद्योगधंदे बाईंनी सुरू केले. दानधर्म आणि मंदिरांचा जीर्णोद्धार अहिल्याबाईंनी केला. त्या सगळ्यांसाठी पैसा उभा कसा करावा आणि कसा खर्च करावा याविषयी त्यांनी सतत अहिल्याबाईंना सुरुवातीच्या काळात सूचना दिल्या आहेत. माणसं कशी जपावी हे सांगताना दूरचे होळकर तुकोजी यांच्या घराची चौकशी करावयाचे विसरू नको म्हणून अहिल्यास त्यांनी पत्रातून सांगितलेले आहे. पुण्यात पेशवे अनेक आघाड्यांवर लक्ष देत असताना सवाई माधवरावांच्या कारकिर्दीपर्यंत दिल्लीपर्यंतचा हिंदुस्थान राखला तो होळकरांनीच, अहिल्याबाईंनी खरं तर, पण त्यासाठी त्यांना बळ प्रदान करणारे हे पितासमान मल्हाररावच. त्यांचं आज पुण्यस्मरण आणि त्या निमित्ताने त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. Maha M T बीचं Facebook page like करा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.